कार taking delivery आहे, बघू कशी होते. आणि आज दोन दोन डिलिव्हरी करायचे आहेत आपल्याला. आता बघू रिक्षा वगैरे भेटते की नाही मग आपल्याला इथून, कारण 6 वाजताची ट्रेन आहे.
पहिले टाइम किती लागतो बघू.
एका तासाच्या आतमध्ये आम्हाला तरी कल्याणला पोचावं लागेल. फायनली बघू शकता आता आरती करायला घेतले आणि मस्त आपला स्वस्तिक काढणार समोरून. आता की देत आहे, मस्त फोटोशूट पण चालू आहे. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता सकाळचे वाजतात 5 वाजून किती मिनटं झाली बघा, 5 वाजून 5 मिनटं झालेत. 29 तारीख आहे आजची आणि सोमवार. आता निघालो आम्ही पुण्याला जायला, अविनाश आणि मी. आता पहिला रिक्षा पकडू, इथून जाऊ दिवा स्टेशनला, मग तिथून आपण ट्रेननी कल्याण, कल्याणवरून मग pune ट्रेननी. दाखवतो तुमचा आमचा प्रवास कसा होतो तो, बघत राहा. आणि भाई असं एकदम सिम्पल आहे, व्हाईट शर्ट घातलं आहे आणि मी ही टी शर्ट काढून दुसरी घातली आणि परत ती काढली नाही, हायड्राची घातली, अर्बनची घातलेली, अर्बनची काढून हायड्राची घातली. आता रस्त्यावर निघालो आहे दोघं जण. बघूया आपली कार taking delivery आहे, बघू कशी होते. आणि आज दोन दोन डिलिव्हरी करायचे आहेत आपल्याला. आता बघू रिक्षा वगैरे भेटते की नाही मग आपल्याला इथून, कारण 6 वाजताची ट्रेन आहे.
पहिले टाइम किती लागतो बघू.
एका तासाच्या आतमध्ये आम्हाला तरी कल्याणला पोचावं लागेल. बघूया, चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. गाईज दिवा स्टेशनला पोहोचलो. आता काय बोलतो याला, जाऊन दे, <laughs> ती पण बंद आहे बघा, बंद आहे समोर. आता चालत चढावं लागेल आपल्याला. चला वरती भेटतो. म्हणजे आता आलो तिकीट काउंटरवर तिकीट काढायला. आव्या काढतोय तिकीट, काढ.
रोल नाही.
नाही ह्याच्यान बघ. अरे pune टाक, pune. काय माणूस राहाव्या तू. <laughs> Pune junction, okay done. Pay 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 पेचा option 100 शॉर्टकटमध्ये डायरेक्ट पे आले 130 रुपयाचा. चला तो पे करून घेतो, तोपर्यंत मी माझा बघू अजून आता ट्रेन येईल तेव्हा पुढचा दाखवतो तुम्हाला. कंटिन्यू राहा. काहीच ट्रेनमध्ये बसलो आता दिव्याला, आता जाऊ पण कल्याणला. आणि मग खिडकीवाली सीट पकडले. अरे काय खिडकी खिडकी, एक झोपकाड मस्त पैकी. तेव्हा आपण पुढचा प्रवास करू. चला.
गाईज कल्याणला पोहोचलोय आणि कल्याणला सुद्धा बंद आहे काय बघू शकता. आता चालू आहे वरती, कारण की आपल्याला त्या 6 नंबरवर जायचं आहे प्लॅटफॉर्मला. अजून किती वेळ लागतो काय माहिती ट्रेन यायला. 5:30 वाजून कधीच गेलं. 5:30ला आम्ही दिव्यावरून बसलेलो. 6:15ची एक ट्रेन आहे आणि एक 6:15ची आहे. बघू भेटतो की नाही आपल्याला. तर अवतार बघू शकता तुम्ही कसं झालंय ट्रेनमध्ये आणि दरवाजामध्येच उभे होतो जास्त वेळ. आता पोहोचलोय पुन्हा स्टेशनला आणि चिके घेतल्या. <laughs> आम्ही घेतलो चिक्या खायला, पण बघू आता यांचं कोण नातेवाईक आहे त्यांच्या इथे द्यायचं आहे. आता इथून आपल्याला ओला I think किंवा रिक्षा पकडून नातेवाईकाच्या घरी तरी जायचं ना, तर मग डायरेक्ट शोरूमला जाऊ आपण. बघूया चला काय काय होतं ते आपल्याला दाखवतो तुम्हाला. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. काहीच पोचलोय शंकरमठ हडपसर pune येते. पण मग अशी ट्रेनमध्ये तुम्हाला दाखवलं नाही. जेव्हापासून कल्याणपासून बसलो होतो ना तेव्हापासून ट्रेनमध्ये नुसती भांडणं चालू होती जनरल डब्याला. जनरल डब्यावर नाही आलं तर रिझर्वेशन करून बाबा बसून आरामात येऊ, तो उभा उभा करून आणि बसून भांडणं करून येण्यापेक्षा एवढी डोकाफोड झाली ना. आम्ही तर नाही भांडणं केली, पण आमच्या पुढे होते त्यांनी एवढी भांडणं केली ना, एकमेकाचे डोके फोडले आणि ज्याचा डोकं फोडले तो तर उतरला, त्याच्यासोबत तो चौघांना माकून गेला रक्ताने. डेंजर एकदम सीन. असं मी लाईफमध्ये बघितलं पण पहिल्यांदा बघितलं. याच्या आधी मी तिरुपती सुद्धा गेलो होतो ना तेव्हा सुद्धा असं झालं होतं, पण एवढं नव्हतं की डोका फुटेपर्यंत. मारामारी झाली पण नॉर्मल झाली. आता डेंजर. आता बघू याची गाडीला किती वेळ लागतो. आता वाजले 11:30, तरी पण 3-3:30 वाजेपर्यंत तरी घरी पोहोचलं पाहिजे. बघूया आता इथं किती पेपर वर्कसाठी टाइम लागतो. आता यांचे भाऊजी हे ताई त्यांची, हे दाखव चेहरा तुझा जरा बघू. यांच्या घरी गेलो, तिथून मस्त फ्रेश वगैरे झालो आणि मग आता शोरूमवर आलो. नाही तर गाडी आपण PDI वगैरे जे काय करायचं आहे ते पटापट करू आणि मग पुढच्या प्रवासाला आपण लगेच निघणार आहोत इथे. आपली गाडी शोरूममध्ये बसलो मस्तपैकी. हे बघा इकडे बसले बहीण आणि तिकडे चालू आहे डिक्लेरेशन काय करायचं आहे, डाऊन पेमेंट करायचं आहे, थोडा बाकी आहे तो करून घेतो आम्ही. सिग्नेचर वगैरे झाली, ती short video ला तुम्हाला बघायला भेटेल. बघूया अजून किती वेळ लागतोय. आता जाऊ आपण डिलिव्हरी घ्यायला. तर गाईज गाडी रेडी झाली, दाखवतो तुम्हाला पाठीमागे जाऊन. डॉक्युमेंट वगैरे घेत आहे. गाडी वॉश करायला गेली होती, पण रिबीन वगैरे काही लावायला नाही सांगितलं आम्ही. नॉर्मलच गाडी डिलिव्हरी घेणार आहोत आणि मग नंतर आपण घरी जाऊन पूजा करणार. इथं फक्त एक नारळ आणि लिंबू वगैरे हे करून फक्त पुढची प्रोसेस करणार आहोत. डॉक्युमेंटेशन सर्वच झालेलं आहे. एका समोर गाडी आहे मस्त न्यू ertiga.
वॉश करून आता झाले, पॉलिश वगैरे PDI वगैरे सर्व झालेले. प्री डिलिव्हरी इन्फेक्शन दाखवतो तुम्हाला. हे मार्किंग वगैरे केले ना, ते PDI वगैरे केलेली आहे सर्व. गाडी पण ओलीच आहे बघा, पाणी अजून आहे. हे सीट कवर त्यांनी काहीतरी ॲक्सेसरीज 30,000 रुपयाची घेतलेली ते गाडीचे, आणि ते फॉग लॅम्पचे वगैरे सर्व काय आहे. आता जाताना आम्ही गाडीमध्ये तर दोघंच आहोत. पूर्ण दाखवतो तुम्हाला काय काय घडतं ते गाडीमध्ये. फायनली मस्त सर्व काही करून झालेले आहे. आणि जे ॲक्सेसरीज लावले 30-36 हजार रुपयाचे काहीतरी, तीच चेक करत होते, काहीतरी एक राहिले मागचा लाईटीचा, पुढचा काहीतरी बाकी आहे. मस्त गाडी अशी झाली रेडी. आता हार वगैरे घालणार आहे बघा, हार हिच्या हातात आहे. आणि नारळ फोडून आपण 4 लिंबू ठेवायचे आणि मग इथून निघायचं आपण. पहिला जाऊन फास्टॅग बनवायचं, कारण फास्टॅग रेडी नाही आहे. फास्टॅग आपल्याला टोल नाक्यावर जाऊन बनवायला लागेल आणि पैसे आपले शोरूमवाले देणार आहेत, म्हणजे फास्टॅगचं आपल्याला. कारण की आपल्याला परत 2 ते 3 दिवसानंतर पुन्हा गाडी इकडे RTO passing करायला यायला लागेल. पुन्हा RTO passing जे आहे, हो दाखवतो तुम्हाला अजून काय काय घडतं ते, बघत राहा. आता पूजा चालू आहे, ते बघत राहा. हार बांधायला घेतले आता मस्तपैकी. त्या म्हणजे बहिणीच्या नवऱ्यान म्हणजे भाऊ त्यांचा छोटासा हार आहे, पण एवढा महाग भेटला आहे ना, डेंजर आहे. आता इथंच मस्त पूजा वगैरे करू शॉर्टकटमध्ये आणि मग घरी जाऊन आपण करणारच आहोत, ते तुम्हाला सांगितलं मगाशी. आणि लिंबू आणि नारळ घेतले बघा. फायनली बघू शकता आता आरती करायला घेतले आणि मस्त आपला स्वस्तिक काढणार समोरून. आता की देत आहे. मस्त फोटोशूट पण चालू आहे. आणि आता लिंबू ठेवलं टायर खाली, तो गाडी पुढे घेणार, बघू शकता. बस बस आता चालू पुन्हा एकदा शोरूम मध्ये, बघा अजून काय काय होतं दाखवतो तुम्हाला. या जीव झुरतय दर्शन. फायनली निघालो आता आम्ही दोघं गाडी घेऊन. गाडी भेटली आहे एकदा फायनली. आता 3 वाजलेत, 2:30 वाजताच निघालोय, पण ट्रॅफिकमुळे निघालो 2 वाजताच, पण ट्रॅफिकमुळे गॅस वगैरे सर्व काही करून आता निघालो. आणि मोदींची सभा आहे पुण्यामध्ये काय, आणि पोलीस चौका चौकामध्ये 5-5 6-6 जण आहेत. त्यासाठी सीट बेल्ट पण लावलाय दोघांनी, का माहिती आहे कोणाला पण अडवतात, फुल सिक्युरिटी आहे. चला आता पटापट इथून निघू, थोडासा रस्ता कव्हर करायचा बाकी आहे. आपण एक्सप्रेसवेला किंवा जुन्या रोडनीच निघू, कारण की फास्टॅग नाही आहे, तो पण आपल्याला बनवायचा आहे टोल नाक्यावर. जमेल तसा करू पटापट. आणि मला 5 वाजेपर्यंत काही करून पोचायचं आहे, कारण की दुसरी डिलिव्हरी कार घ्यायची आहे. आणि नुसती चैताली सारखी सारखी फोन करते आणि याच्यामुळे झाला थोडा उशीर, समजून घ्या जरा. चला आता पटापट कव्हर केला ना, मग पुन्हा तुम्हाला भेटतो.
फायनली गाईज फास्टॅगवाला भेटलाय, पण आता तो लावतोय शोरूमवाल्याला फोन. शोरूमवाला जे काय आम्हाला ते करून देणार होता. तर बघू, शोरूमवाल्याने फोन उचलला ना मग पुढचा बघू. आणि तो सांगतोय की गाडी पासिंग झाल्यानंतरच फास्टॅग तयार होईल. आणि आम्ही तो बोलतोय का टेम्पररी पण करून बघू, शोरूमवाला सांगतो. आता बघू काय डिसिजन चालू आहे त्याचा, झाला का तुम्हाला सांगतो मी. आपलं काम नाही झालं, बघू चल कसं कनेक्ट वगैरे.
कनेक्ट आहे ना?
आपलं काम नाही झालं, ते बोलतं चेसी नंबरवर नाही होणार, तुम्हाला एक्सप्रेसवेच्या टोल नाक्यावर ते बोलतं करून देतील. कारण की बघूया. हेच फायनली फास्टॅगचा झालेला आहे सक्सेसफुल. आता एक्सप्रेसवे चढून म्हणजे पटापट निघाला. 4 वाजायला आले, 4 वाजले समजा, 4 वाजायला आता शिंगरा नाही आली, 4 वाजले. आता निघू पटापट, कारण की नुसती चैताली वाट बघताय, वाट लागणार आहे. चला एकविरा माते की जय. आता आपला प्रवास सुरू झालेला आहे. आता डायरेक्ट घरी थांबायला, जेवायला मरू दे, <laughs> आता डायरेक्ट घरी थांबायचं.
आता टेन्शन जेवायला
फायनली मुंबई pune एक्सप्रेसवर लागलेलं आहे. आता तलेगाव येईल म्हणजे टोल नाका. फास्टॅग आपला रेडी झालेला आहे. म्हणजे मस्त असा वाटतं फास्टॅग रेडी झाला आहे. आता कट होतात की नाही पैसे हेच बघायचं फक्त आता.
नंबर घेतलाय त्याचा पण,
ते आपण ज्याच्याकडून काढला ना त्याचा नंबर घेतलाय, जर नाही झाले तर फोन लावू त्याला, बघू कसं काय होतं ते. आता थोडाच वेळ आपला तलेगाव येईल, पहिला टोल मुंबई pune एक्सप्रेसवेचा.
तो पण पैसे दे.
आता खूप वर्षातून आलो मी आता, नाहीतर इकडं तर मी स्कूटी घेऊनच फिरायचो, पण आता हायवेला नाही रे, जुने रोडला.
आणि हायवेला कुठं? हा.
पण आता एक्सप्रेसवेला खूप वर्षातून म्हणजे तरी पण 3-4 वर्षातून एक्सप्रेसवेवर आलोय. चला एक्सप्रेसवेची थोडी मजा घेतो, तुम्हाला पण दाखवतो या. फायनली गाईज फूड मॉलला थांबलो आता. मस्त तो गेलाय फ्रेश व्हायला. मी आता पाणी आणलं ना का मी गाडीतच म्हणजे तोंड वगैरे धुवीन इकडं म्हणजे रोडला. त्याला सांगितलं पाणी वगैरे घेऊन ये, जर काय खायला पाहिजे असेल तर ते घेऊन ये, कारण मगासपासून ते एकटं ड्राईव्ह करतोय, पण जास्त ड्रायव्हिंग नाही केली, पण कसं कंटाळलं आहे. आणि रात्री आम्ही झोपलो नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाले, आम्हाला झोप पण नाही भेटली ट्रेनमध्ये, आणि त्याच्या ट्रेनमध्ये भांडणं झाली, त्यामुळे मूडच ऑफ झाला. चला आता फ्रेश वगैरे होऊन आला ना मग पुढचा प्रवास दाखवतो तुम्हाला. फायनली पोचलो, शोरूम जवळच होतो मगाशी, पण आता निघालो तिथून, कारण की त्यांनी गाडी डिलिव्हरी घेतली आणि बलेनो गाडी आहे आणि ते गेले सर्वजण घरी. मी let झालो, सॉरी चैताली, थोडा उशीर झाला, काय करणार, कारण की आम्हाला इमर्जन्सीमध्ये तिथं दवाखान्यात जायला लागला म्हणून प्रॉब्लेम झाला. आता चाललो याच्या गाडीला हार आणायला.
खिडकालेश्वर महादेव मंदिर येते, तिथून हार घेऊ. मग डायरेक्ट शॉर्टकटमध्ये आम्ही टाकू आणि महेशचे सर्व्हिस सेंटर म्हणजे तिथं जाऊन आपण मस्त गाडी धुवू, म्हणजे धुलीने माकले आणि लगेच घरी जाऊन पूजा करू. फायनली गाईज मस्त हार वगैरे घेतलाय.
नारळ. हा,
आता इथून आपण जाऊ घरी, म्हणजे डीपी रोडनी घरी जाणार आहोत.
लायचो काय लाय कोणते?
बघू शकता हमारी बाबू नारी है, इसको नेला है अभी दो बार नेला है सुबह से. दोन वेळा आंघोळ घातली गाडीची. अवतार जरा बेकार झाले, अवतार इग्नोर करा थोडा. भाऊला सांगितले पाणी मार तोपर्यंत मस्त घरी जाऊन. हो. झालं पाणी मारून, चला आता जाऊ मधुर स्वीटमध्ये मिठाई घेतो आणि मग पुढे काय होतं ते दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, फ्रेश वगैरे झालो मस्त पैकी आणि हार वगैरे आम्ही खिडकाली वरून घेतला आणि डायरेक्ट गाडी धुवून घरी आलो. आता जाऊन पेढे सुद्धा आणले. आता उतरतोय खाली, पूजा करायला घेतले, दाखवतो तुम्हाला. पण चैतालीच्या इथे काही आम्हाला जाता नाही आला, सांगितलं मग अशी. हो किती पब्लिक आली, त्याचे मावशी वगैरे सर्वजण आले आहे त्याची. दाखवतो तुम्हाला. दम पण तेवढाच लागला तेवढा. चालेल, पोरीचं पाय वगैरे लावून घेतलं मस्तपैकी आणि मी वरती होतो. आता नारळ फोडता फायनली अविनाश एका फटक्यात फुटलेला आहे. चला आता गाडी पुढे घेईल, लिंबू ठेवलेत खाली.
सुरतला जायला.
येऊन दे, येऊन दे. ओके.